महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षामधून कृषी उपसंचालक वर्ग एक, तालुका कृषी अधिकारी वर्ग दोन, मंडळ कृषी अधिकारी वर्ग दोन ही पदे भरली जातात. या परीक्षेचा निकाल बारा जुलै दोन हजार तेवीस रोजी लागला व एकोणवीस कृषी उपसंचालक, एकसष्ट तालुका कृषी अधिकारी व एकशे बावीस मंडळ कृषी अधिकारी असे दोनशे दोन उमेदवार एम पी एस सीमधून शिफारस पात्र ठरले आहेत. कागदपत्र तपासणीची प्रक्रिया सतरा व अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी पार पडली, परंतु या संपूर्ण प्रक्रियेला सात महिन्यांचा प्रादेशिक कालावधी लोटूनही अद्यापपर्यंत या विद्यार्थ्यांना नियुक्ती मिळालेली नाही. मंत्रालयीन स्तरावर कृषी विभागाकडून उमेदवारांच्या नियुक्त्या थांबवून धरल्याने परीक्षेतील पात्र उमेदवार सव्वीस फेब्रुवारीपासून आझाद मैदान, मुंबई येथे बेमुदत आंदोलनाला बसले आहेत. गेली सात महिने झाले नियुक्ती नसल्याने उमेदवार व त्यांच्या कुटुंबामध्ये नैराश्याचे वातावरण निर्माण झाले आहे, ज्यामुळे तात्काळ नियुक्तीची मागणी या उमेदवारांकडून शासन दरबारी करण्यात येत आहे. अहोरात्र मेहनत करून स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे शासन अशी थट्टा करीत असल्याने स्पर्धा परीक्षा देत असलेल्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा उदासीनता दिसून येत आहे.